नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी एक नवीन अपडेट घेऊन आलो आहे आपण. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची KYCची जी अंतिम तारीख होती ती वाढवून 31 डिसेंबर ही करण्यात आली आहे. जर तुम्ही 31 डिसेंबरपर्यंत जर ekyc केली नाही तर तुमच्या लाडकी बहीण योजनेचे हप्ते बंद होऊन जातील. त्याच्यामुळे लवकरात लवकर ekyc करा आणि हप्ते सुरळीत चालू ठेवा. आता बघू आपण की लाडकी बहीण योजनेची केवायसी कशी करायची. लाडकी बहीण योजनेची जी website आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्याच्यावर लिंकवर क्लिक करून तुम्ही ही वेबसाईटवर डायरेक्ट येऊ शकता. त्याच्यावर आपल्याला लाभार्थ्याचा आधार क्रमांक टाकायचा आहे वरती, नंतर खाली कॅप्चा कोड टाकून मी सहमत आहे या बटनावर क्लिक करून OTP पाठवा या बटनावर क्लिक करा. OTP आल्यानंतर OTP टाकून लगेच दुसरं पेज डिरेक्ट केलं जाईल तुम्हाला. त्याच्यावर तुमच्या पतीचा किंवा वडिलांचा आधार क्रमांक टाका, नंतर खाली कॅप्चा टाका, मी सहमत आहे या बटनावर क्लिक करा, त्यांच्या बी OTP पाठवा या बटनावर क्लिक करा, त्यांच्याही एक OTP येईल. तो OTP आल्यावर नाव एकदा चेक करून घ्यायचा, त्यांच्या जात प्रवर टाकायचा. ते पहिलं ऑप्शन आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सहकारी विभागात उपक्रम मंडळ भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्ती निवृत्तीवेतन घेत नाही, अशा ठिकाणी होय म्हणायचे आहे. आणि दुसऱ्या ठिकाणी माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे, इथं पण होय म्हणायचे आहे. दोघी ठिकाणी होय म्हटल्यावर गेल्यावर तिथं टिक करून सबमिट करा या बटनावर क्लिक करायचे आहे. सबमिट करा या बटनावर क्लिक झालं का तुमची ही ekyc पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा मेसेज येईल. तुमची अशी मग ekyc पूर्ण होऊन जाईल. धन्यवाद.